नमस्कार, मी राज दळेकर कडक बातमध्ये आपलं स्वागत करतो. जशी जशी लोकसभेची निवडणूक जवळ येते आहे तसे तसे पंतप्रधान narendra modi आक्रमक होताना दिसत आहेत. नुकत्याच संसदेतल्या त्यांच्या भाषणावरून आपल्याला हे पाहायला मिळालं. मोदींचा संपूर्ण राग हा काँग्रेस विरोधात दिसतो आहे. मोदींचा राग नेहरूंविरोधात दिसतो आहे. मोदींचा राग गांधी घराण्याविरोधात दिसतो आहे. त्यामुळेच त्यांनी पंडित नेहरूंवर टीका सुद्धा केली. नेहरू आरक्षण विरोधी आहेत असंही ते म्हणाले. नेहरूंनी देशाला आळशी केलं असंही ते म्हणाले. त्यामुळे साहजिकच दोन हजार चोवीसच्या निवडणुका modi पुन्हा एकदा काँग्रेस विरोधातच लढणार आहेत हे निश्चित दिसतंय. मात्र काँग्रेस पक्षाची अवस्था पाहिली तर मोदींनाही त्याबद्दल वाईट वाटतं असं मोदींचं स्वतःच म्हणाले आहेत. जर काँग्रेस पक्षाबद्दल मोदींना इतकं वाईट वाटत असेल तरीही मात्र आपल्या राजकारणाचा संपूर्ण रोख हा काँग्रेस विरोधातच modi का ठेवतात असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. आणि त्यातूनच मोदींनी काँग्रेस विरोधी राजकारणाला पुन्हा एकदा सुरुवात केली आहे असं दिसतंय. मोदींना विरोधक तर हवेत, मात्र काँग्रेस नकोय असं दिसतंय. त्याची वारंवार प्रचिती येताना आपण मागच्या काही महिन्यांपासून पाहतो आहोत. कारण मोदींना विरोध म्हणून सर्व पक्षांची अर्थात विरोधी पक्षांची आघाडी काँग्रेसनेच केली. अर्थात काँग्रेसच्या विरोधकांनाही या आघाडीत घेण्यास काँग्रेस यशस्वी झाली. पुढे इंडिया आघाडी असं तिला नाव दिलं गेलं. आता इंडिया आघाडी मोदींविरोधात नक्की यशस्वी चाल करेल असंही वाटत होतं. मात्र ऐन लोकसभेच्या तोंडावर इंडिया आघाडीचे सदस्य पक्ष इंडिया आघाडीपासून बाजूला करण्यास मोदींनी सुरुवात केली. पहिल्यांदा मोदींनी बाजूला केलं ते इंडिया आघाडीचे संयोजक आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना. अर्थात इंडिया आघाडीपासून तोडत भाजपसोबत घेतलं. नितीश कुमार भाजपसोबत गेल्यामुळे बिहारच्या बेचाळीस लोकसभा सीटवर त्याचा निश्चितच परिणाम झाला. जर नितीश कुमार इंडिया आघाडीसोबत असते तर काँग्रेस, राष्ट्रीय जनता दल आणि जनता दल युनायटेड यांनी निश्चितच बेचाळीस पैकी किमान पस्तीस ते अडतीस जागा जिंकल्या असत्या. मात्र नितीश कुमार गेले आणि इंडिया आघाडीचं गणित बिघडायला सुरुवात झाली. त्यानंतर पश्चिम बंगालमधल्या इंडिया आघाडीचा महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून तृणमूल काँग्रेस या पक्षानेही काँग्रेसला चाळीस पैकी केवळ दोन जागा देऊ केल्यात. यावरूनच Mamata banerjee सुद्धा इंडिया आघाडीतून बाहेर गेल्यात जमा आहे. त्यानंतर इंडिया आघाडीतून बाहेर पडताना दिसतंय ते म्हणजे आम आदमी पक्ष. दोन हजार बारा साली स्थापन झालेला आम आदमी पक्षानं अल्पावधीतच यश मिळवत दिल्ली आणि पंजाब या दोन राज्यात सत्ता मिळवली. पारंपरिक काँग्रेसचा विरोधक असतानाही काँग्रेसनं आम आदमी पक्षाला इंडिया आघाडीसोबत घेतलं. मात्र जागेच्या वाटाघाटीत आम आदमी पक्षही इंडिया आघाडीतून बाहेर जाणार अशी स्थिती निर्माण झाली. पंजाब आणि दिल्लीतून स्वबळावर लढण्याची त्यांनी निर्णय सुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर येतं ते राज्य म्हणजे झारखंड. झारखंडमध्येही झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाचे सर्वेसर्वा आणि माजी मुख्यमंत्री hemant soren यांनाही भाजपनं ईडी मार्फत टार्गेट केलं आणि इंडिया आघाडीतून बाहेर पडण्यासाठी त्रास द्यायला सुरुवात केल्याचं सांगितलं जातं. मात्र hemant soren यांनीही मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत ईडीच्या अटकेत जाणं पसंत केलं. कदाचित पुढे मागे त्यांचा पक्ष इंडिया आघाडीत राहील की नाही हाही प्रश्न उपस्थित होऊ शकतो.
त्यानंतर पुढचा पक्ष आहे समाजवादी पक्ष. समाजवादी पक्षाची उत्तर प्रदेशमध्ये चांगली ताकद आहे. मात्र उत्तर प्रदेशमधल्या ऐंशी लोकसभा जागांपैकी फक्त बारा जागा त्यांनी काँग्रेससाठी सोडण्यासाठी ठरवलं आहे. उर्वरित बहात्तर जागांवर समाजवादी पक्ष आपले उमेदवार उभं करण्यासाठी तयारी दर्शवली आहे. किंबहुना आपल्या उमेदवारांची त्यांनी यादी देखील जाहीर केली आहे. यावरूनच समाजवादी पक्षही इंडिया आघाडीतून बाहेर पडतो की काय अशी स्थिती निर्माण झाली. त्यानंतर महाराष्ट्र. महाराष्ट्रात शरद पवार या महत्त्वाच्या नेत्याचा पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना देण्यात आलं. त्यामुळे त्यातून पवार यांची ताकद कमकुवत करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांचा विचार करता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी या चार जागात जागा वाटप होईल. मात्र महाविकास आघाडीकडून जागा वाटपाच्या चर्चेचं गुऱ्हाळ अजूनही सुरूच आहे. जर प्रकाश आंबेडकर यांनी अधिकच्या जागेचा आग्रह केला तर तेही कदाचित महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतील असं सांगितलं जातंय. किंबहुना महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं लढावं ते फक्त राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडी यांनी, मात्र त्यांनी काँग्रेसला आपल्यासोबत घेऊ नये असंही म्हटलं जातं. समजा जर असं झालं तर आपोआपच एनडीए विरुद्ध इंडिया आघाडीत आणि एनडीए हा सहज विजयी होईल आणि विरोधकांना ज्या काही जागा मिळतील त्याही काँग्रेसला वगळून मिळतील. एकंदरीतच विरोधकांनी लढावं, एकत्र यावं, जिंकावं सुद्धा, मात्र काँग्रेसला सोडून. कारण काँग्रेस या पक्षाचा समन्वय साधू शकली असती तर त्यांना सोबत घेऊन लढू शकली असती तर भाजपची डोकेदुखी होऊ शकली असती. तर काँग्रेस पक्षानं प्रत्येक राज्यात किमान पाच तरी जागा जिंकल्या असत्या आणि केंद्रातलं मोदींचं सरकार उलथवून टाकलं असतं. म्हणूनच मोदींना किंवा भाजपला काँग्रेसची भीती वाटत असावी अशी शक्यता वर्तवली जाते. दक्षिणेचा जर विचार केला तर दक्षिण भारतात काँग्रेस आता मजबूत होताना दिसते. त्यातूनच काँग्रेस उभारी घेऊही शकते असं भाजपला कळून चुकलंय. आंध्र प्रदेशात जगनमोहन रेड्डी यांचा काँग्रेस हा पक्ष एनडीए अर्थात इंडिया आघाडीसोबत आहे. सध्या इंडिया आघाडीतला आणखी एक महत्त्वाचा घटक पक्ष म्हणजे द्रमुक. या पक्षासोबतच्या वाटाघाटीबद्दल कुरकुर अजून तरी काँग्रेसमध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये पाहायला मिळत नाही. मात्र द्रमुक पक्षालाही जागा वाटपात अधिकच्या जागाचा आग्रह धरत भारतीय जनता पक्ष इंडिया आघाडीतून त्यांना बाहेर पाडण्यासाठी भाग पाडू शकतो असंही म्हटलं जातं आणि हे कितपत ठरतं हे पाहावं लागेल. मात्र इंडिया आघाडीतील जागा वाटपाच्या प्रश्नावरून जर इंडिया आघाडीत फूट पडणार असेल तर त्यावरून एकच निष्कर्ष काढला जाऊ शकतो की जनता दल युनायटेड हा पक्ष असेल, तृणमूल काँग्रेस हा पक्ष असेल किंवा मधला समाजवादी पक्ष असेल, हे जर काँग्रेसची साथ सोडणार नसतील आणि इंडिया आघाडीतून बाहेर पडणार नसतील तर मात्र त्यांच्यावर ईडी, सीबीआय असेल किंवा इन्कम टॅक्स असेल यांचा सामना करावा लागला असता आणि त्यातूनच लोकसभेच्या तोंडावर जेलवारीही मिळाली असती. त्यामुळे हे सगळं टाळायचं असेल तर एकतर इंडिया आघाडीतून बाहेर पडा, काँग्रेसची साथ सोडा, तुम्ही भाजपच्या विरोधात लढा, जिंका सुद्धा, मात्र काँग्रेसला सोडून. असा तर संदेश भाजप इंडिया आघाडीतल्या सदस्यांना देऊ इच्छित आहे का, असाही प्रश्न आता उपस्थित होऊ शकतो.
आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे जरूर आम्हाला सांगा आणि पाहत रहा Kadak Baat.